हॅलो.
हा हॅलो, कोण?
मी राम्या बोलतो अजयपूरवरून.
कोण तुम्ही? मी नाही ओळखत तुम्हाला.
आजी तुम्ही नाही ओळखत जी, पण मी ओळखतो. ऐका ना जराशी.
हा बोला की, काय झालं?
पहिलं गोष्ट सांगतो का, चूक मधीच आहे पावा. आजी ते का झालं, फोनवरून मी न रिचार्ज केलं होतं.
हा, काय झालं? हा, मग काय झालं?
ते रिचार्ज करताना नाही का जी, एक अंक जरासा चुकून गेला माझ्याकडून.
हा, मग मी काय करू तुमचा अंक चुकला तर?
जी तर तो नाही का, तो अंक चुकला ना तो तुमचाच होता आणि ते तुम्हाला रिचार्ज झालं.
हा, मग मी काय करू?
तेच सांगतो जी तुम्हाला. आणि आता ते नाही का दोनशे चाळीस रुपयाचं ते रिचार्ज होतं, तेवढं कराल का मला रिचार्ज?
मी सांगितलं होतं का तुम्हाला माझा रिचार्ज करायला? तुमच्याकडूनच झालंय ना ते, मग यात चूक कुणाची?
जी हो ना जी, म्हणलं ना जी माझी चूक आहे बा म्हणून, ते नाही का, आता तुम्ही समजून घ्या ना. आता मधलं करा ना जी ते रिचार्ज दोनशे चाळीस रुपयाचा. हॅलो.
मी नाही करू शकत तुमचं रिचार्ज.
आजी ऐका ना जी, असं करा नका, माझं रिचार्ज वापस करा ना जी.
सांगितलं ना नाही होऊ शकत.
आता कसं सांगू जी मी तुम्हाला, आजी पैसे जमा करून रिचार्ज केलं होतं जी मी ना.
मी नाही करू शकत तुमचा रिचार्ज. पुढच्या वेळेस तुम्हीच काळजी घ्या.
आजी पाया लागतो जी मी तुमच्या, माझं करा ना जी जरासं ते रिचार्ज वापस जी.
सांगितलं ना नाही होऊ शकत म्हणून तुला.
आजी ऐका ना जी, तुम्ही तसंही तुम्ही रिचार्ज करणारच आहे ना, माझ्या माझ्या मोबाईलमध्ये रिचार्ज करा ना जी मग. हॅलो.
तुला नाही होऊ शकत म्हणलं ना.
आजी प्लीज जी, असं म्हणा नका जी, ऐका ना. हॅलो.
तू नालायक आहेस का? तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का?
आजी तुम्ही जराशी नीट बोला जी.
आता तू सांगणार का कसं बोलायचं ते?
आजी तसं नव्हतं जी बोलायचं मले, मी फक्त म्हणलं माझं रिचार्ज करा जी.
अरे बाबा, कितीदा सांगू तुला, रिचार्ज नाही करू शकत मी.
आजी असं म्हणा नका जी, माझं करा ना प्लीज जी जी रिचार्ज.
ए डुकरा, तुला कळत नाही का ते एकदा सांगितल्यालं?
बरं मला तुमचा पत्ता तरी सांगा ना जी. हॅलो.
तुला का सांगू मी माझा पत्ता?
मी आलो असतो ना जी तुमच्याकडं रिचार्ज करून घ्यायला.
कशाला? ठेव फोन, नालायका.